राज्यातील जनतेसाठी महत्त्वाची बातमी आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने महत्त्वाची अपडेट देण्यात आली आहे. आता राज्य कामगार विमा सोसायटीच्या रुग्णालयामध्ये सर्वसामान्य नागरिकांना मोफत उपचार उपलब्ध होणार आहे. या अगोदर फक्त कामगारांसाठी या राज्य कामगार विमा सोसायटीच्या रुग्णालयामध्ये मोफत उपचाराची सुविधा उपलब्ध होती. आता कामगाराव्यतिरिक्त सर्वसामान्य नागरिकांनासुद्धा मोफत उपचार उपलब्ध होणार आहे. राज्य कामगार विमा योजनेअंतर्गत हे मोफत उपचार सर्वसामान्य नागरिकांना मिळणार आहे. सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत राज्य कामगार विमा सोसायटीच्या रुग्णालयामध्ये आता महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत सामान्य नागरिकांनासुद्धा दिनांक 7 एप्रिल 2025पासून राज्य कामगार विमा सोसायटीच्या रुग्णालयामध्ये मोफत उपचार उपलब्ध होणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रति कुटुंब प्रतिवर्ष 5 लाखपर्यंत मोफत उपचार व शस्त्रक्रियांचा लाभ मोफत मिळणार आहे. 5 लाख रुपयापर्यंतचा उपचार मोफत होणार आहे. यामध्ये ऑपरेशनचासुद्धा समावेश आहे. नागरिकांसाठी ही निश्चितच महत्त्वाची बातमी आहे. अधिक माहितीसाठी सार्वजनिक आरोग्य विभागाने टोल फ्री क्रमांक दिला आहे, जो आपण स्क्रीनवर बघू शकता. तसेच या संदर्भातील वेबसाईटसुद्धा आहे. या वेबसाईटवर किंवा टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधून आपण या योजनेचा लाभ घेऊ शकता. 5 लाख रुपयापर्यंत ऑपरेशन व उपचाराचा लाभ घेऊ शकता, असे आवाहन राज्य शासनाच्या वतीने करण्यात आले असून त्या या स्क्रीनवर दिसत असलेल्या टोल फ्री क्रमांकावर आपण निश्चितच संपर्क साधून या योजनेचा लाभ घेऊ शकता, असे आवाहन राज्य शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट, सरकारी योजना व नोकर भरतीची माहिती मिळविण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.